तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही म्हातारे झाला. झेंडी लावली, लाज वाटू द्या.
शंभर दोनशे माणूस आहे.
कोण आहे?
मंगल कार्यालय आल्या गांडूच्या औलाद पळून
रेकडवर येतं त्या झेंडी लाज लाज वाटा भडव्याला.
एवढे लोक भडव्यामध्ये बसलाय.
लाज वाटू द्या, लाज लाज वाटू दे तुला.
जनता पक्षाला पराभव साफ डोळ्यासमोर दिसलेला असताना त्यांना लक्षात यायला की आता आपलं काही म्हणजे पराभव पूर्णपणे झालेला आहे. तर इथल्या एका अर्धापूर, मुदखेड आणि भोकर तिन्ही तालुक्यात मुस्लिम समाजाचा विशेष करून त्या ठिकाणी चार चारशे पाच पाचशे लोकांना त्या ठिकाणी प्रलोभन देऊन बोलवलं आणि नंतर कोंडून ठेवलं काही हे देऊन. आणि जेव्हा हे सगळेजण त्या ठिकाणी सोडा म्हणून गेल्याच्या नंतर अक्षरशः तिथले लोक कुलूप टाकून तोडून त्या ठिकाणी पळून आले. तिथं सगळे व्हिडिओज आमच्याकडे आहेत. तिथं पक्षाचे भाजपचे अशोक चव्हाणांचे सगळे पदाधिकारी तिथं होते. त्यानंतर ते सगळेजण आम्ही लवकर आम्हाला लक्षात आलं, सहाच्या आत सगळेजण येथे येऊन उभं टाकले या बूथवर. तर आल्याच्या नंतर देखील इथं अधिकाऱ्यांना एक चोपन्न आणि पंचावन्न दोन बूथ आहेत. एक बूथ जाणून बुजून त्या राजकीय दबावापोटी एक बूथ चोपन्न बूथ बाहेर लाईन असलेली असताना बंद केलं आणि बाहेरचं एक बूथ अजूनपर्यंत त्यांना चिठ्ठ्या दिलेल्या नाही आहेत. आम्ही वारंवार विनंती त्यांना करतोय, फक्त येऊन भाजपचे कार्यकर्ते इथे येतात, गोंधळ घालतात, निघून जातात. आमचं एवढाच म्हणणं आहे, लोकशाहीमध्ये तुम्ही मतदानापासून वंचित ठेवणं एवढं पाप अशोक चव्हाण आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आणि तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही मत मागा, सगळ्याला अधिकार आहे.
अशोक चव्हाण
त्या ठिकाणी होते नरहरी मंगल कार्यालय म्हणून आहे, आमच्याकडे त्यांचे फोटो व्हिडिओ सुद्धा आहेत.
ते लोक आता मतदान करण्यासाठी आलेत का?
मतदान करायला आलेले आहेत. एक तास झाले या ठिकाणी चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांना विनंती करतो एक दीड तासापासून त्यांना लाठीचार्ज करतायत, अजूनपर्यंत त्यांना चिठ्ठ्या दिलेल्या गेलेल्या नाही. मतदानापासून जाणून बुजून त्यांना पळवल्या जाते.
मग त्यांचं मतदान होणार आहे की नाही, काय अधिकारी काय निरोप आला?
अधिकारी थांबा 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 असंच आम्हाला आतापर्यंत म्हणतायत. आम्ही फक्त वाट बघायचं या ठिकाणी काम व्हायले. सात वाजायला आले, एक तास झाला मतदान बंद होऊन, पण अजून त्यांनी पुढचं काय हे घेतलं नाही. राजकीय दबावपोटी अधिकारी सगळ्या गोष्टी करतायत. त्यांना एवढंच आम्ही सगळ्यांना सांगितलं की तुम्ही लोकशाहीचे इथं काम करायला आलेला आहात आणि तुम्ही कोण्या दबावापोटी हे हे मारू नका, अधिकार मारू नका, एवढीच त्यांना विनंती केली.
कोणून ठेवता मतदान तुम्ही? कोणून ठेवता काय? कोणून ठेवता मतदान तुम्ही? तुम्ही कोणून ठेवता काय मतदान? मतदान कोणून ठेवता काय? मतदान कोणून ठेवता? कशामुळे मतदान कोणून ठेवलंय?
कोंडून कसं काय ठेवल्या तुम्ही मतदान? मतदान कोंडून का ठेवल्या? कस काय ठेवल्या? मतदान कोंडून ठेवता तुम्ही? तुम्ही दहशत करायला, दहशत करायला, दहशत. माणिक चव्हाण होमी. दहशत करायचा काय? उघडं उघडं कोण करणार? तुम्ही मतदान
हा दादा बोला. मोटर का म्हणून म्हणले.
चला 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 चला.